सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय, लेट जी आर पडलेला आहे, आत्ताच जी आर लेट पडलेला आहे, त्यामुळं हा जी आर अठरा अकरा दोन हजार तेवीस सॉरी अठरा बारा दोन हजार तेवीस म्हणजे आत्ताचा आजचा जी आर आहे. काय आहे विषय बघूयात. आणि हा जी आर पडल्यानंतर परत एकदा महाराष्ट्रामध्ये परत एक मुलांच्यामध्ये वेगळं चित्र तयार होणार आहे. ते चित्र तयार व्हायला नको किंवा कशा पद्धतीनं हे जे मॅटर आहेत तुमच्यापर्यंत सांगणार आहे, कारण ह्याच्यामध्ये जे काही जी आरचे उल्लेख केलेले आहेत बाकीचे ते मी अगोदर तुम्हाला समजून सांगतो होतो वेळच्या वेळी, तेच जी आरचं दिनांक वगैरे याच्यामध्ये नमूद आहेत. काय विषय आहेत बघूयात. या कार्यालय या कार्यालयाचे विषय काय बघा. या कार्यालयाचे सक्रम समक्रमांकित दिनांक वीस दहा दोन हजार तेवीस व स्मरणपत्र, स्मरणपत्र म्हणजे आठवण करून देतात ते पत्र, जुने पत्र जे आहेत ते दिनांक आठ अकरा दोन हजार तेवीस व तेरा बारा दोन हजार तेवीस. आता हे काय आहे ते मी नंतर सांगेन तुम्हाला. तो जे आर सगळे जे आर आपल्याकडे आहे, तुम्हाला अगोदर सांगत होतो वेळच्या वेळी मी, बरोबर. ते काय आहे तुम्हाला सांगतो. उपयुक्त विषयास अनुसरून या कार्यालयाच्या संदर्भात पत्राच्या अनुषंगाने दिनांक एक एक दोन हजार बावीस ते तेरा बारा एकतीस बारा दोन हजार तेवीस या कालावधीत विविध पोलीस घटकातील रिक्त होत असलेली पदे सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीने भरण्याकरता बिंदुनामावली प्रमाणित करून पोलीस शिपाई चालक शि पोलीस शिपाई व बॅट्समन या पदावर रिक्त होत असलेल्या पदांची माहिती नमुन्यातील माहिती कंपीकृत दिनांक तीस दहा दोन हजार तेवीस पूर्वी या कार्यालयास या कार्यालयाचे कार्यालय अधीक्षक श्री शंकर कुलकर्णी यांचे ई ऑफिसवरील त्यांचं ते पत्ता दिलेला आहे किंवा त्यांची लॉग इन I D दिलेली आहे. या लॉग इन I डीवर न चुकता पाठवण्याबाबत सर्व घटक प्रमुखांना कळविण्यात आले आहे. तसेच दिनांक आठ अकरा दोन हजार तेवीस व तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी स्मरणपत्र पाठवूनही खालील नमूद घटक प्रमुखांची विहित नमुन्यातील माहिती अद्यापपर्यंत या कार्यालयास प्राप्त झालेली नाही. जी काय माहिती आहे ती अगोदर दोन महिन्यापूर्वी मागितलेली होती, ती सुद्धा अजूनसुद्धा कार्यालयाला माहीत माहिती झालेली नाही असं त्यांचं मत आहे. तरी खालील नमूद घटक प्रम प्रमुखांना विनंती करण्यात येते की त्यांनी उपरोक्त नमूद कालावधीत पोलीस शिपाई चालक शिपाई शिपाई व बॅट्समन पदावर रिक्त होत असलेल्या पदांची माहिती बिंदुनामावली प्रमाणित करून वर नमूद लॉग इन I डीवर दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत न चुकता पाठवावी. इन ब्रॅकेट सदरची माहिती फक्त ई ऑफिसद्वारे पाठवण्यात यावी, अन्य कोणत्याही मार्गाने उदाहरणार्थ ईमेल अथवा टपालद्वारे माहिती पाठविण्यात येऊ नये. तसेच सदर पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणारी पदे भरती प्रक्रियेने भरण्याकरता शासनाची मान्यता घेतल्यानंतर नंतर त्यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही, याची कृपया सर्व घटक प्रमुखांनी दक्षता नोंद घ्यावी.
आता असा विषय असल्यानंतर आता विषय डोक्यात येणार सगळ्यांची की वेटिंगवाल्यांना घेणार नाहीत, हा विषय तुमच्या पहिला डोक्यात येणार. दुसरी गोष्ट, नवीन पोलीस पोलीस भरती लगेच पडणार आहे, हा दुसरी घटक, ही दुसरी बातमी आहे. सो हा जी आर काय सांगतोय बघूयात आणि आपण पुढे जाऊयात. परत सांगतोय, उपरोक्त विषयान्वये अनुसरून या कार्यालयाच्या संदर्भपत्राच्या अनुषंगाने दिनांक एक एक दोन हजार बावीस ते एकतीस बारा दोन हजार तेवीस म्हणजे बावीस तेवीसच्या जागा ज्या आहेत त्या म्हणजे एकवीस नंतरच्या, म्हणजे तुमची भरतीची पाठीमागे झाली होती त्याच्या अगोदरचं सांगतोय मी. या कालावधीत विविध पोलीस घटकातील रिक्त होत असलेली पदे सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीने भरण्याकरता बिंदुनामावली प्रमाणित करून पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई व बॅट्समन या पदावर रिक्त होत असलेल्या पदांची विहित नमुन्यात माहिती कम्प्युटर दिनांक तीस बारा दोन हजार तेवीस पूर्वी या कार्यालयास या कार्यालयाचे अधीक्षक श्री शंकर कुलकर्णी यांचे ई ऑफिस जे काही लॉग इन I D दिलेले आहे त्याच्यावरती पाठवायला सांगितलेले आहे. पण खूप महत्त्वाचं आहे, बावीस तेवीसला जी काही रिक्त पदे आहेत त्याची फक्त बिंदू नामावली मागितलेली आहे. ह्याच्या अगोदर दोन महिने मागवलेले होते तरी पण ती मिळाली नाही आणि ज्यावेळी मिळाली म्हणजे त्याच्यामध्ये तारखा दिलेल्या आहेत त्या मी पुढे सांगेन. तसेच दिनांक आठ अकरा दोन हजार तेवीस व तेरा बारा दोन हजार तेवीस हे दोन्ही जी आर जे आहेत ना याच्यामध्ये त्यांनी जे काही माहिती पाठवली होती ती सगळ्यामध्ये त्रुटी आढळलेली होती. म्हणजे दोन महिन्यामध्ये त्या दोन्ही महिन्याचे दोन्ही जी आर ते चुकलेले होते त्यांचे, त्याच्यामध्ये जी काही माहिती दिलेली होती ती त्याच्यामध्ये त्रुटी आढळल्या, काही कमी पदे आढळले, त्यामुळे तो जी आर कॅन्सल केला आणि परत रिटर्न पाठवलेलं होतं. तेच हे पत्र आहे. जसं तेरा तारखेला मी तुम्हाला सांगितलं की त्यांचं चुकलेलं होतं तेरा बाराला म्हणजे डिसेंबर महिन्याच्या, ते परत पाठवलं आहे, ते हेच आहे आता, तोच जी आर आहे. मी तुम्हाला बोललेलो जरी त्यांनी बारा तेराला जर सांगितलं असतं तरी एक आठवडा तो जाणार, तेरांचा अठरा म्हणजे आता आज अठरा तारीख आहे, म्हणजे अठरा पण संपलीच, उद्या एकोणीस, तिथून पुढं परत त्यांनी चार दिवस मागितले पण त्याला आठवडा नाही आहे, कमीत कमी दोन आठवडे जातील किंवा दीड आठवडा जाईल पुढचा. तिथून पुढं ते येणार, तिथून पुढं ते येणार आणि मग त्याच्यावरती परत कमिटी बसणार, विचार करणार प्रत्येक जिल्हा वाईज, तोपर्यंत नवीन नवीन वर्ष चालू होईल. परत त्याच्यामध्ये त्रु त्रुटी आढळली, दोन जिल्हा तीन जिल्ह्याला जरी त्रुटी आढळल्या तर ते परत जाते पाठीमागे. हे फक्त दाखवायचं आहे सरकारला, हे फक्त करायचं आहे की विद्यार्थ्यांना आशा लावून धरायचं आहे फक्त, दुसरा विषयच काय नाही. अशा पद्धतीनं दुसऱ्या पॅराग्राफ बघा, वरील खालील नमूद घटक प्रमुखांनी विनंती करण्यात येते की त्यांनी उपरोक्त नमूद कालावधी पोलीस शिपाई चालक आणि पोलीस शिपाई तसेच बॅट्समन या पदावर रिक्त होत असलेल्या पदांची माहिती बिंदुनामावली प्रमाणित करून वर नमूद लॉग इन I डीवर दिनांक बावीस बारा दोन हजार दोन हजार तेवीसपर्यंत नुकतंच पाठवावे. म्हणजे चार तीन दिवसात पाठवायचे त्यांना, आता पुढच्या तीन दिवसामध्ये. एवढं इझी नाही आहे, लगेच ते बिंदुनामावली लगेच भेटत नाही किंवा रिक्त पदे किती आहेत कोण आहे एवढं लगेच होत नाही, कारण बाकीच्यांना बाकीच्या ड्युट्या वगैरे आहेत. सो यांना बावीस तारीख मागवली आहे पण ते पुढं जाण्याची शक्यता आहे. सदरची माहिती फक्त ई ऑफिसद्वारे पाठवावी, म्हणजे कोणत्याही बाकीच्या पत्त्यावर किंवा पोस्टाद्वारे किंवा ईमेलवर पाठवू नये म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच पोलीस शिपाई पदावर रिक्त होणारी पदे भरती प्रक्रियेने भरण्याकरता शासनाची मान्यता घेतल्यानंतर, हा जी आरमध्ये सरळ सांगितले, शासनाची मान्यता घेतल्यानंतर मान्यता घेतल्यानंतर ह्याला काही मान्यता मिळूनही आलेलं नाही अजून.
हे आता जाणार प्रत्येक जिल्हावाईज प्रत्येक तालुक्याला जाणार, ते परत तिथनंही रिटर्न येणार, त्याच्यावरती समिती बसणार. त्यानंतर हे जर फायनल झालं तर मग शासनाची मान्यता घेऊन मग नवीन पोलीस भरतीचा विषय आहे. त्यामुळं एकदम क्लिअर आणि परफेक्ट हे दोन दोन तीन तीन वेळा जी आर वाचा, म्हणजे तुम्हाला काही घटना समजून जातील. ओके, आणि पुढची बातमी घेतल्यानंतर त्यामध्ये काही बदल करता येणार नाही आणि त्यानंतर ज्यावेळी शासन मान्यता देईल त्यानंतर कोणत्याही पद्धतीनं याच्यामध्ये बदल होणार नाही असं त्यांनी डायरेक्टली सांगितलेलं आहे. याची कृपया सर्व घटक प्रमुखांनी दक्षता नोंद घ्यावी ही विनंती. आणि खाली दिलेला आहे प्रत्येक महत्त्वाचं याच्यामध्ये पोलीस शिपाई एक पद आहे, दुसरं पोलीस शिपाई चालक, तिसरं पोलीस शिपाई batsman, S R P F constable आणि S R P F batsman अशा पद्धतीने पद दिलेलं आहे. ह्यात तुम्ही जर विचार केला ह्या जी आरचा तर याच्यामध्ये एक पद नाही आहे, ते म्हणजे railway railway police railway police याच्यामध्ये पद नाही आहे. माझ्या मते कसं होणार आहे हे असं एकंदरीत मला वाटते पुढचं की रेल्वे पोलीसचं गेल्या वेळी ॲड पडलेली होती, बॅट्समनची पडलेली नव्हती. तसं आता काय होणार, यावेळी रेल्वे पोलीस होणार नाही आणि बॅट्समन होणार आहे, अशा पद्धतीने होऊ शकतं होऊ शकतं बघूयात. कारण की बाकी याच्यामध्ये रेल्वे पोलीसचा विषय नाही, जेल पोलीसचा पण विषय नाही. जागा एकत्र पडायलाच पाहिजेत, मोठ्या प्रमाणात पडायलाच पाहिजेत, पर्यायच नाही. कारण जेल पोलीस पण गेल्या वेळी नव्हतं, यावेळी जेल पोलीस आणि बॅट्समन हे एकत्र यायलाच पाहिजेत आणि प्लस रेल्वे पोलीस पण यायला पाहिजे. म्हणजे बावीस हजारपर्यंत जागा जागा या व्हायलाच पाहिजेत काही पण करून. अशा पद्धतीनं हा जी आर तुमच्यापर्यंत सांगितलेला आहे. ह्या जी आरविषयी एकदम डिटेल्समध्ये उद्या सकाळी एकदम परफेक्ट एकदम परफेक्ट इन्फॉर्मेशन देणार आहे की कशा पद्धतीनं होणार आहे पुढचं विषय. पण आता फक्त त्यांनी एक दोन जी आर दोन महिन्यापूर्वी जे चुकलेले होते, आ आठवा महिन्यातलं आणि अकराव्या महिन्यातले दोन्ही जी आरचं त्यांनी स्मरण करून दिलेलं आहे की त्यावेळी ते जी आर चुकलेले होते आणि ते परत पाठवलेले आणि ते जी आर कॅन्सल केलेलं होतं कारण त्याच्यामध्ये त्रुटी आढळलेली होती. एकोणीस तारखेला अठरा तारखेच्या संध्याकाळी जी आर पडला म्हणजे आता कोणी उपस्थित नसणार, उद्या सकाळपासून याच्यावरती विचार करायला चालू होतील. जे कोणी जिल्ह्याचे एस पी वगैरे असतील त्याच्यापासून खाली ते सॉर्टिंग वगैरे होईल, तिथून पुढं मग रिक्त जागेचा विषय प्रत्येक तालुक्यावाईज ते मागून घेतील आणि त्यानंतर एकंदरीत एस पी परत आणि पुढं जाईल एस पीकडून की एवढे एवढा एवढ्या ह्या जिल्ह्याची एवढी एवढी जागा रिक्त आहेत, एवढी एवढी जागे पदोन्नतीनं भरावायचे आहेत आणि अशा पद्धतीनं ते विषय होईल. त्यानंतर ते एकत्र छत्तीस जिल्ह्यांचे येतील, त्याच्यावरती परत बसेल जो कोण सिनियर अधिकारी वगैरे सगळे असतील कमिटी, ती बसल्यानंतर ते विचार करतील. त्यानंतर मग ते काय करणार, शासनाला पाठवणार, मग शासन परमिशन देणार, बाबा थांबा थोडे दिवस, आता बिहार मुंबईची निवडणूक आहे, हे आहे ते आहे, थोड्यानंतर करूया, किंवा आपण काय केलेलं होतं किंवा विद्यार्थ्यांना काय सांगितलं होतं अधिवेशनामध्ये, पहिला जी आर म्हणजे ए एज वाढ मिळवून देऊया त्यांना, त्यानंतर मग एक वर्ष भरती काढू नका म्हणून पण सांगितलं. अशा पद्धतीने वेगळा विषय आहे. भरती पडणार भरती पडणार असा विषय नाही आहे. मी अगोदरपासून सांगतोय, मी स्वतःच मी सांगत होतो की चार पाच महिन्यापूर्वी डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत भरती पडणार म्हणजे पडणार, विषय असा आहे. पण आता विषय असा आहे की एकवीस बावीसची पदं मी अजून पण I repeat की एकवीस बावीस नंतरची म्हणजे तुमच्या एकवीसच्या भरतीनंतरची ही पदं आहेत, लक्षात ठेवा. याचा अर्थ असा नाही की वेटिंगवाल्यांना घेणारच नाही, असा विषय नाही आहे. आणि नवीन पोलीस भरतीसाठी ती पदे ती कधी पण पुढे आता पडली तर भारीच आहेत, विषयच नाही.
काय विषयच नाही. पण त्याच्या आधी एज वार एज वाढचं जी आर तरी यायला पाहिजे, कारण रितसर परमिशन येणार त्याच्यामध्ये. ज्यावेळी मोठी ॲड पडेल एकदम एकंदरीत सगळा आकृतीबंध तयार झाल्यानंतर, हा आकृतीबंध अजूनही तयार नाही आहे, लक्षात ठेवा, अजूनही तयार नाही. डिसेंबर महिना इझिली उलटून जाईल याच्यावर, जानेवारी महिन्यात हा आकृतीबंध तयार होईल फायनल. शासनाची मान्यता ही त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये मिळू शकते. लगेच जी आर आल्या लगेच आल्या जागा लगेच परमिशन असा विषय होत नाही, कारण की एकच घटक नाही आहे, एकच डिपार्टमेंट नाहीत, असे खूप डिपार्टमेंट आहेत. समजलं? सो शासनाचा आता काय विचार होतो त्याच्यावरती डिपेंडिंग आहे. बाकीच्या गोष्टी एकंदरीत उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हा जी आर आत्ताच पडलेला आहे थोड्या वेळापूर्वी, एक तासाभरापूर्वी, ह्या तुमच्यापर्यंत शेअर करायचा होता, त्यामुळे तो शेअर केलेला आहे. सो कुणी घाबरून जाऊ नका, प्रत्येकाचा विषय वेगवेगळा आहे टोटली. फक्त आता याच्यावर शासन कशा पद्धतीने मॅनेजमेंट करणार हे शासनावर डिपेंडिंग आहे. सो बघूया आता कशा पद्धतीने कुठल्या विद्यार्थ्यांना न्याय आणि कुठल्या विद्यार्थ्यांना काय काय कशा पद्धतीने ते करतात एकाच वेळी किंवा एक मागे पुढे होण्याची शक्यता आहे, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, ह्या जी आरविषयी काय प्रॉब्लेम असेल तर एकंदरीत कमेंट करायला विसरू नका. उद्या सकाळचा व्हिडिओ हा परफेक्ट ह्या जी आरविषयी परफेक्ट असणार, एकदम स्लोली आणि एकदम परफेक्ट सांगू समजून सांगण्याचा प्रयत्न मी करणार आहे. ओके, मी इथंच थांबतोय. तुम्हा सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. धन्यवाद.